शिवस्मारकतर्फे बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे अर्थात शिवस्मारकातर्फे बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता शिवस्मारक सभागृहात कैलासवासी अनंतराव कुलकर्णी जिल्हास्तरीय स्मृती वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
कैलासवासी अनंतराव कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, जे या मंडळाचे आधारस्तंभ होते, माजी अध्यक्ष होते, यांच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणून आपण या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. हे पंचवीसावं वर्ष आहे आणि या चांगल्यापैकी प्रतिसाद मिळतो. शालेय, महाविद्यालयीन असे आपण हे जे स्पर्धा घेतो, यामध्ये आत्तापर्यंत नऊशे पासष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे.
या पत्रकार परिषदेत शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, सचिव गंगाधर गौसने, खजिनदार आणि स्पर्धा प्रमुख धनंजय कुलकर्णी, शिवस्मारकचे संचालक प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापक मल्लीनाथ वटकर आदी उपस्थित होते.